चगी ग्यात, बठ्ठा ना बठ्ठा चगी जायेल शेतस. हा, म्हणजे आमनासारख्या साध्या पाध्या पोरी मेकअप करतीन, filter लावतीन तर थोडंसं समजस, पण जिसना पहिलेंगच भुरं कातडं रास तरी इतला मोठा मेकअप करी लेतीस आणि वरतून filter बी लावतीस आणि तठ्ठे जाईसन काही जिजमाया आणि काही भाऊ कमेंट करतस, "Looking beautiful, what a glowing skin." चगी ग्यात रे तुम्ही, चगी ग्यात. पण त्या जिजमाया बी काय करतीन, असा original थोबडा चालतच नाही आठे. असा एकदम बुऱ्या भसक पाली म्हणजे बनेल पाहिजे तरच चालस आठे social media वर. माले बी थोडंसं चगीत जावाना शे आणि एवढं मोठं पावडर चोपडीसन आणि filter लाईसनच व्हिडिओ टाकणार शेतस माले बी आते, कारण तेच चालस आठे. पहिले माले वाटे की पाणी पेवाना करताच filter गरज न रास, पण आठे येवानंतर माले समजनं social media वर आठे बी filter च चालस, filter शिवाय चालतच नाही, original नी किंमतच नाही. येस मग मी बी आते एवढं मोठं पावडर चोपडीसन आणि filter लाईसन. भेटस मग पावडर filter लाईसन.